नमस्कार, मी Avaliya Pravasi पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अशोक लेलँडच्या ऑफिशियल पेजवरती पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी एक प्रेस नोट जाहीर झाली आणि ती प्रेस नोट सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाली आणि त्या प्रेस नोट मथळाच असा होता की अशोक लेलँडला आता एस टीने एक मोठी ऑर्डर दिली आहे. जवळपास एकवीसशे चार बसेसची मोठी ऑर्डर आहे आणि गेल्या काही दिवसापासून एस टीच्या ताफ्यामध्ये नवीन बसेस येणार, नवीन बसेस होणार आणि त्या कोणत्या कंपनीच्या बसेस असणार आहेत, तर ह्याला आता पूर्णविराम मिळालेला आहे असं मला वाटतं. त्यामुळे आता या प्रेस नोटच्या आधारावरती बरेच चर्चांना आता उधाण आलेलं आहे. या बसेस नेमक्या कशा असणार आहे, काय काय फॅसिलिटी असणार आहे, कधीपर्यंत बसेस येणार आहे, त्यामुळे म्हटलं याबद्दलचा एक संक्षिप्त व्हिडिओ बनवावा. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आपण पाहत आहात एस टीची सोपी गोष्ट. तर मित्रांनो, पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी अशोक लेलँडच्या ऑफिशियल सोशल मीडियावरती ही आपल्यासमोर दिसणारी जी प्रेस नोट आहे ती प्रेस नोट रिलीज झाली आणि त्यावर की त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की एकवीसशे चार फुल्ली बिल्ड बसेसची जी ऑर्डर आहे ती एस टी महामंडळाकडून अशोक लेलँडला प्राप्त झालेली आहे आणि त्याबद्दलचं एक प्रेस रिलीज त्यांनी जाहीर केलं आणि अर्थातच सर्व प्रवासी असतील, एस टी प्रेमी असतील, यामध्ये एक आनंदाचं वातावरण तयार झालं. या आधीच एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो जर का व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर मी आय बटनवरती लिंक देतो. तर त्यावरती या बसेस नेमक्या एस टी महामंडळाने जेव्हा ऑफिशियल डिक्लेअर केलं होतं की येस, आता या बसेसला घेण्यासाठी राज्य सरकारकडून ग्रीन फ्लॅग दिलेला आहे, तेव्हा बसेस नेमका कोणत्या असतील, कोणत्या कंपनीच्या असतील, कशा असतील याबद्दल प्रचंड संभ्रम होता. आणि तेव्हासुद्धा मी म्हटलेलं की या ज्या बसेस आहेत त्या कुठल्या कार्यशाळेकडून किंवा स्वतःच्या कार्यशाळेत आपण बनवणार नाही, चेसी वेगळी घेतली जाणार नाहीये. पण ह्या ज्या बसेस आहेत ती ज्या कंपनी ही बीड जिंकेल, मग टाटा असेल, लेलँड असेल, आयशर असेल, तर त्याच कंपनीला या चेसी सकट म्हणजे चेसी बस बांधणी सकटच आपण या बसेस घेणार आहोत. आणि त्यामुळे हा पूर्ण जो एकवीसशे चार बसेसचा जो लॉट आहे तो लॉट आता अशोक लेलँड कंपनीने जिंकलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि आता आपल्याला अशोक लेलँड कंपनीच्या ज्या रेडीमेड बसेस आहेत त्या बसेस पाहायला मिळतील. त्या बसेस कशा असतील हे मी तुम्हाला थोड्या वेळात सांगेलच, पण तत्पूर्वी एस टीने ही जी ऑर्डर आहे ही खूप मोठी ऑर्डर आहे असं म्हणता येईल. पाच हजार एकशे पन्नास जी इलेक्ट्रिक बसेसची ऑर्डर होती, जी ओलेक्ट्राने जी ते बीड जिंकली होती, त्या पाच हजार इलेक्ट्रिक बसेस नंतर ही माझ्या मते दुसरी सगळ्यात मोठी ऑर्डर आहे जी एकाच कंपनीला देण्यात आलेली आहे. एस टी महामंडळात बेसिकली कसं होतं, जर का दोन हजार समजा बसेस नवीन येणार असेल तर एस टी महामंडळ चेसी घेते, त्या बसेस बांधायला देते, आयदर स्वतःच्या वर्कशॉपमध्ये बांधते किंवा बाहेर बांधायला देते. पण समजा त्या जर का दोन हजार चेसी महामंडळात घेत असेल तर मोनोपॉली महामंडळ ठेवत नाही, मग थोड्या बसेस टाटाला देते, थोड्या लेलँडला देते, थोड्या आयशरला देते, असं पूर्वापार होत आलेलं आहे. पण एकाच कंपनीला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ऑर्डर देण्याची माझ्या मते दुसरी वेळ आहे. पहिली गोष्ट म्हणजे ओलेक्ट्रा, जसं मी तुम्हाला सांगितलं की पाच हजार एकशे पन्नास एकाच कंपनीला इलेक्ट्रिक बसेसची ऑर्डर दिली आणि त्यानंतर ही दुसरी वेळ आहे. आपण ह्या पाठीमागचा इतिहास पाहिला, एस टीमध्ये नवीन बसेस आता रिसेंटली कधी कधी आल्या तर दोन हजार एकोणीस साली ज्या बी एस फोर बसेस आहेत तर त्या बसेस आलेल्या तुम्हाला आठवत असेल, वारीच्या वेळेस त्या सुंदर बसेस आल्या होत्या आणि त्या ज्या बसेस आहेत त्याचं प्रोक्युरमेंट एस टीने कसं केलं होतं की चेसीस खरेदी केल्या होत्या आणि त्या मग एम जी कंपनीला दिल्या होत्या आणि त्या कंपनीने मग त्यांचा जो झहिराबादचा प्लॅन्ट आहे, बेळगावचा प्लॅन्ट आहे, मग तिथं त्यांनी साध्या बसेस बांधल्या, विठाई बसेस बांधल्या आणि सीटर स्लीपर बसेस बांधल्या. त्या दोन हजार एकोणीसला जवळजवळ एक सातशे एक बसेस आल्या आणि त्यानंतर डायरेक्ट बसेस आल्या त्या B S six hired buses म्हणजे कंत्राटी बसेस, त्यासुद्धा महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये, मग रायगड असेल, रत्नागिरी असेल, कोल्हापूर असेल, त्यानंतर मग सांगली असेल, लातूर असेल, अशा विविध भागामध्ये त्या आल्या. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये मग आत्ता लाल कलरच्या ज्या बी एस सिक्स बसेस आहेत, ज्या स्वमालकीच्या बसेस ज्या मग तिन्ही कार्यशाळेने बांधलेल्या, मग त्यामध्ये काही थोड्याशा बसेस हिरकणी पण आल्या, स्लीपर पण बसेस आल्या. म्हणजे दोन हजार एकोणीसला आलेल्या स्वमालकीच्या बसेस, त्यानंतर कंत्राटी बसेस आणि पुन्हा आलेल्या बी एस सिक्स स्वमालकीच्या बसेस, ह्या तीन फेजनंतर आता महामंडळाकडे पुन्हा एकदा स्वमालकीच्या बसेस येण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मी तुम्हाला याआधीसुद्धा सांगितलं असेल की महामंडळाकडे अठरा हजार फ्लीट असं सांगितलं जातं, पण अठरा हजार फ्लीट आता महामंडळाकडे नाही आहे. ऑलमोस्ट एक पंधरा हजार ते सोळा हजारापर्यंतच फ्लीट असेल आणि जर का रस्त्यावरती धावणाऱ्या बसेसचा आकडा पाहिला तर तो चौदा ते साडेचौदा हजार इतका असतो. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात महामंडळाला बसेसचा तुटवडा आहे. त्यामुळे ह्या दोन हजार एकशे चार बसेसच्या निमित्ताने हा तुटवडा भरून निघेल असा प्रचंड विश्वास वाटतो. तर मित्रांनो, आता ज्या रेडी बिल्ड बसेस आहेत त्या नेमक्या कशा असतील याची आपण थोडक्यात माहिती घेऊया. तुम्हाला आता समजलं असेल की या ज्या बसेस आहेत सर्व अशोक लेलँड कंपनीच्याच आहेत. चेसी आणि बॉडी बिल्डिंग सर्व अशोक लेलँड कंपनीकडूनच होणार आहेत. पण या बसेस कुठल्या प्रकारात असतील म्हणजे स्पेसिफिकेशन वरती मी सरळ जातो तर एस टीने जो आधी जो टेंडर जी जी फाईल आहे ती अपलोड केली होती त्याचा जर का बारीक अभ्यास केला तर यावरती आपल्याला स्पष्ट दिसतं की type two N D X buses आहेत. त्या टाईप टूचा अर्थच म्हणजे एक साध्या प्रकारच्या बसेस की ज्यामधली जी आसन व्यवस्था आहे ती एक कम्फर्टेबल असली पाहिजे, मग ती पुशबॅकमध्ये असेल किंवा नॉन पुशबॅकमध्ये असेल. एन डी एक्सचा अर्थच असा आहे की नॉन डिलक्स टाईपच्या बसेस आहेत. एस डी एक्स असेल तर ती सेमी डिलक्स किंवा डिलक्स कॅटेगरीमध्ये असते. ही नॉन डिलक्स कॅटेगरीमधली बस आहे. अर्थातच ही जी बस आहे ही साधी बस या प्रकारातली असणार आहे. पण गेल्या काही वर्षामध्ये एस टी महामंडळाने ज्या काही बसेस बांधल्या, हायरच्या बसेस घेतल्या, त्याला पुशबॅक बसवण्याचं जे महामंडळ प्रयोजन करतं आहे त्यावरून तर असं स्पष्ट दिसतंय की ह्या ज्या येणाऱ्या बसेस आहेत लेलँड कंपनीच्या त्यांना महामंडळ साध्या सीट्स लावणार नाही आहेत. मग त्या बसेस नेमक्या कशा असतील तर त्या बसेस ऑर्डिनरी कॅटेगरीमधल्याच असणार आहेत, पण त्या बसेस या एअर सस्पेन्शन असणार आहेत. त्यानंतर त्यांना जो दरवाजा आहे, प्रवासी दरवाजा आहे, तो आपल्या ज्या कंत्राटी बसेस आहेत त्याप्रमाणे उघडझाप करणारा असणार आहे. हिरकणी बसेसना सुद्धा तसाच दरवाजा दिलेला आहे. आणि प्रवाशांच्या दृष्टिकोनातून दोन सगळ्यात महत्त्वाचे बदल म्हणजे पुशबॅक सीट्स आणि U S B mobile charger. त्यामुळे हे जे स्पेसिफिकेशन आहे ते या बसेसना असणारच आहे. आणि त्या जी आरमध्ये म्हटल्याप्रमाणे या बसेस ज्या आहेत त्या ऑर्डिनरीच असणार आहे. जर का मॅन्युफॅक्चरिंग करत असताना महामंडळाने जर का कुठल्या वेगळ्या बसेसचं प्रयोजन जर का केलं तर त्याची अपडेट देईलच. पण आत्ता तुर्तास जी काही माहिती मिळते त्या माहितीवरून असंच वाटतं की या बसेस अकरा मीटर लांबीच्या वायकिंग चेसीवरती या बसेस असणार आहे. ऑब्वियसली या बसेसचा जो दरवाजा आहे तो म्हणजे प्रवासी जी पायरी आहे ती पुढे असणार आहे आणि नॉर्मली आपले ज्या आता एस टीच्या ज्या बी एस सिक्स बसेस आलेल्या आहेत, परिवर्तन बसेस, त्याच धर्तीवरती या बसेस असणार आहे. आणखीन एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की ह्याची रंगसंगती रंगसंगतीबद्दल अजून कोणतीच अपडेट आलेली नाही आहे. मे बी वेगळी रंगसंगती महामंडळ ॲडॉप्ट करू शकते असा एक विचार चालला आहे की या ज्या बसेस आहेत त्या वेगळ्या बसेस थोड्या असाव्यात, थोड्या आकर्षक बसेस असाव्या, यासाठी एक वेगळी रंगसंगती सुचवण्याचं प्रयोजन आमची बसफॉरस फाउंडेशन करणार आहे. कारण की टिपिकल लाल रंगामध्ये बघून बघून थोडं एक एक थोडी एक मरगळ आलेली असते. थोडं जर का अट्रॅक्टिव्ह लायब्ररी असेल, आपण इतर कॉर्पोरेशनच्या सुद्धा बसेस बघतो की थोड्या त्या आकर्षक बसेस असतात, त्यामुळे ते बघायला छान वाटतं, प्रवास करायला छान वाटतं. त्यामुळे लाल रंगाच्या व्यतिरिक्त जर का वेगळी रंगसंगती महामंडळाने जर का ॲडॉप्ट केली असेल तर याची अपडेटसुद्धा मी तुम्हाला लवकरच देईन. तर मित्रांनो, हे जे मॉडेल आहेत हे मॉडेल आता कुणी कुणी घेतले आहेत याबद्दल शंका आहे. सर्वप्रथम हे मॉडेल कोणतं आहे आपण पाहूया. तर लेलँड कंपनीचं हे जे ऑयस्टर मॉडेल आहे रेडी बिल्ड बसेसमधलं, तर ते खूप आता फेमस आहे. रिसेंटलीच अशोक लेलँडने हे मॉडेल लॉन्च केलं आणि आपण हे जे मॉडेल आहे ते सेम गुजरात परिवहन महामंडळाकडे पाहू शकतो. गुजरात परिवहन महामंडळाने ह्या ज्या बसेस आहेत त्या रेडी बिल्ड कॅटेगरीमधले अशोक लेलँडच्या बसेस घेतलेल्या आहेत आणि त्याचा फोटो आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल. त्यानंतर या ज्या बसेस आहेत त्या बंगाल मध्ये आपल्याला पाहायला मिळतात. वेस्ट बेंगाल कॉर्पोरेशनने या बसेस घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर या बसेस उडीसामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे तीन कॉर्पोरेशन नंतर माझ्या मते आपली ही एक चौथी कॉर्पोरेशन असावी की आपण अशोक लेलँडच्या ह्या ज्या रेडीबिल्ड बसेस आहेत त्या बसेस घेतोय. ऑयस्टरच मॉडेल मला स्ट्रॉंगली वाटतंय की महामंडळ स्वतःच्या ताफ्यामध्ये घेऊ शकतं. हां, बनवताना स्पेसिफिकेशननुसार चेंजेस करू शकतो, पण जर का तीसुद्धा जर का कोणती अपडेट आली तर मी तुम्हाला देईल. पण आत्ता जर का अशोक लेलँडची कुठली रेडीबिल्ड कॅटेगरीमधली जर का बस असेल तर ते ऑयस्टरच मॉडेल आहे. अकरा मीटर लांबीचं वायकिंग चेसी असलेलं, एक चित्ता चेसी असते आणि वायकिंग चेसी असते. तर ह्या ज्या आहेत त्यापैकी आपलं वायकिंग अकरा मीटरचं आहे की जिची पायरी समोरची जी चाक असतं त्या चाकाच्या पुढे आपण करू शकतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा कसा वाटला हे मला नक्की कळवा. कालच याबद्दलची अपडेट आली, म्हटलं तुमच्या शंका कुशंकाचं निरसन करावं, कारण बऱ्याच जणांचे प्रश्न होते की ह्या बसेस ए सी असणार आहेत का, शिवशाही असणार आहेत का, स्लीपर असणार आहेत का. तर या ज्या बसेस आहेत त्या ऑर्डिनरीज कॅटेगरीमधले असणार आहेत. त्यामुळे याबाबतची सर्व ज्या तुमच्या ज्या शंका आहेत त्या शंकाचं म्हटलं निरसन करावं आणि याचा एक छोटासा व्हिडिओ बनवावा. तुम्हाला या बसेसबद्दल काय वाटतं किंवा या बसेसमध्ये काय अजून वेगळे चेंजेस असावे किंवा तुम्हाला काय वाटतं की कुठलं अशोक लेलँडचं वेगळं मॉडेल असू शकतं, स्पेसिफिकेशन काय असू शकतं, रंगसंगती काय असतं, तुम्हाला काय वाटतं याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. सोबतच माझे जे काय सोशल हँडल असतील फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम Avaliya Pravasi या नावाने, त्यालासुद्धा तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एस टीची एक सोपी गोष्ट घेऊन, एस टीचा एक नव्या विषय घेऊन. तुर्तास मी Avaliya Pravasi आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.